नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण बाजारात सहज हिवाळ्यात उपलब्ध होणारी chakvatchi bhaji अगदी झटपट आणि चविष्ट अशी भाजी बनवूया. आज आपण हिवाळ्यात अगदी सहज मिळणारी chakvatchi bhaji बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी एक चाकवतची अख्खी जुडी घेतलेली आहे. तर आता ही चाकवत आपण साफ करून घेऊया, कारण आमच्याकडं हा चाकवत असा मिळत नाही, तर आमच्याकडं शेपू चुका असतो आणि इकडे चाकवत मिळतो. तर आता हा आपण साफ करूया. तर हा साफ पहा कसा करायचा, तर हे जिथपासून आपल्याला असे कवळे पान आहेत चांगले तिथपासून असं मोडून घ्यायचं आहे. कवळ्या इतके देठापासून मी असं घेणार आहे. तर आपल्या आवडीवर पानं पानं आवडत असतील तर पानं पानं घ्या आणि असं घेतलं तरीही चालतो. तर आता आपण ही सगळी मी साफ करून घेते. तर सगळी भाजी साफ करून झालेली आहे. तर आता मी हिला कापून वगैरे घेणार नाही, तर अशीच मी आता स्वच्छ पाण्यानं धुवून घेणार आहे. तर chakvatchi bhaji मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर तुम्हाला जर बारीक चिरून घ्यायची असेल तर ह्या वेळेला अशी धुवून घेतल्यानंतर चिरून घ्यायची. आणि आता आपण ही शिजत घालूया. ही भाजी मी कुकरला अशा दोन शिट्ट्या करून घेणार आहे, म्हणजे कसं अगदी पटकन अशी गरगरीत शिजते आणि पातेल्यात जरा वेळ लागतो म्हणून कुकरला लावते. तर याच्यात घालण्यासाठी पहा, एक मूठभर शेंगदाणे आणि मूठभर हरभऱ्याची डाळ मी एकत्रित अशी भिजत घातलेली. ही आपल्या आवडीवर कमी जास्त करायची. आणि याच्यात जर तुम्हाला आणखी दुसरं कडधान्य घालायचं असेल तरीही याच्यात मस्त लागतं. आणि याच्यात आता आपण एक ग्लास असं पाणी घालायचं, आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढं पाणी घालायचं. तर आता झाकण लावून याला मी दोन शिट्ट्या करून घेते. chakvatchi bhaji शिजत आहे तोपर्यंत आपण भाजीत घालण्यासाठी एक चटणी तयार करूया. त्याच्यासाठी मी हिरव्या मिरच्या पाच घेतलेल्या आहेत आणि ह्या तिखट आहेत, तुमच्या आवडीवर तुम्ही घेऊ शकता. आणि इथे मी चार लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहेत. हे आपल्याला नंतर जरा फोडणीत जास्त वापरायचं आहे म्हणून मी आत्ता कमी घेतला आहे. आणि याच्या भाजीच्या प्रमाणावर मीठ घ्यायचं आणि एक चमचा जिरे. तर आता आपण हे खलबत्त्यात कुटून घेऊया. तर हे तुम्ही मिक्सरला लावलं तरीही चालेल, पण मला खलबत्त्यात आवडतं जाडसर म्हणून मी खलबत्त्यात कुटून घेते. तर हे पहा कुटून झालेलं आहे. आणि अशा प्रकारे अशी जाडसर चटणी आपल्याला कुटून घ्यायची, अगदी पेस्ट अशी करून नाही घ्यायची. तर हे पहा कुकरच्या दोन शिट्ट्याही झालेल्या आहेत आणि आपली भाजी शिजली आहे का कशी आपण आता पाहूया.
तर हे पहा, दोनच शिट्ट्यात आपली भाजी अगदी मस्त शिजलेली आहे. आणि ही कोवळी आपण देठं घेतलेली ही पण पहा अगदी अशी मऊ अशी शिजलेली आहे. तर आता आपण हिला असं चमच्याच्या साहाय्यानं असं घोटून घ्यायचं, म्हणजे अशी बारीक होते. तर हे पहा, भाजी घोटून घेतलेली आहे आणि ही चमच्याच्या साहाय्यानंच अगदी बारीक अशी होते. तर याच्यात आता आपण हा कुटलेली चटणी घालूया. आता कुटून घेतलेली चटणी घातलेली आहे आणि याच्यात पहा आपल्याला नाश्त्याचे दोन चमचे असं मी भाजलेले शेंगदाण्याचं आपलं रोजच्या वापरातलं कूट घेतलेलं आहे, तर हे घालायचं. आणि इथे मी दोन चमचे नाश्त्याचेच असं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे तुम्ही बाजरीचं पीठ जर अवेलेबल नसेल तर मग बेसनचं पीठ वापरलं तरीही चालतं, पण एकदा नक्की असं बाजरीचं पीठ वापरून भाजी तयार करून पहा, अगदी चविष्ट अशी भाजी तयार होते. तर आता आपण हे मिक्स करूया. तर हे पहा, मिक्स मस्त असं मिक्स केलेलं आहे. तर आता आपण ह्या भाजीला फोडणी देऊया. याच्यात पावडर मसाले आपल्याला कुठलेही घालायचे नाही. तर टोप गरम झालेला आहे. तर याच्यात आपल्याला आता एक पळी तेल घालायचं. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीवर कमी जास्त करू शकता. आणि तेल चांगलं गरम झालं की एक चमचा याच्यात आपल्याला मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली, लसूण असा मी अर्धी क-, कांडी असा बारीक चिरून घेतलेला आहे. तर लसूण मात्र जास्त वापरायचा. लसूण जर जास्त घातला तर भाजीला एकदम मस्त अशी चव येते, त्यामुळे फोडणीत लसूण थोडासा जास्त वापरायचा. लसूण आपल्याला जास्त करपून द्यायचा नाही, असं जरासा गोल्डन रंग यायला लागला की याच्यात आता आपल्याला ही घोटलेली भाजी घालायची. आता घोटलेली भाजी घातलेली आहे. तर मला आणखी थोडंसं भाजी जास्त हवी आहे म्हणून मी आहे त्याच भाजी घोटलेल्या कुकरमध्ये पाणी घेतलेलं. तर आपल्याला जेवढी भाजी हवी तेवढी आता आपण अशी वाढवून घ्यायची. तर आता आपली गरगट्टा भाजी पहा, एवढी अशी मी अशी एवढी पातळसर अशी ठेवलेली आहे. तर ही शिजल्यानंतर पिठामुळे आणखी थोडीशी घट्ट होते, तर एवढीच मला हवी आहे. तर आता आपण हिला पाच मिनिट अगदी शिजवून घेऊया. उकळी येईपर्यंत मोठा गॅस करायचा आणि उकळी आली की बारीक गॅसवर आपली शिजवून घ्यायची, कारण पूर्णतः शिजलेली आहे, पण पाच मिनिट आपल्याला मंद गॅसवर शिजवायची. तर हे पहा, पाच मिनिट झालेले आहेत आणि आपली भाजी मस्त अशी शिजलेली आहे. हे पहा, तर आता मी गॅस बंद करते आणि आता आपली खाण्यासाठी chakvatchi bhaji तयार झालेली आहे. ही तुम्ही ज्वारी, बाजरी, गव्हाची चपाती किंवा भातासोबत खाल्ली तरी ही अगदी उत्तम चवीची लागते. तर एकदा नक्की ट्राय करून पहा.
हे पहा, chakvatchi bhaji आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि चाकवतच्या भाजीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.